नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला जो व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो अशा प्रकारचा विषय आहे की M P S C परीक्षा पुढे गेली, आता फक्त अभ्यासात सातत्य ठेवा, शंभर टक्के पोस्ट मिळेल, अशा प्रकारचा हा आपला विषय आहे. म्हणजे ह्या व्हिडिओच्या सेशनमध्ये आपल्याला अभ्यासाचं जे सातत्यपणा आहे या विषयावरती आपल्याला जे आहे ते चर्चा करायची आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही ऐका. ऐकल्यानंतर तुम्हाला एक डेफिनेटली दिशा जी आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जाणार आहे. त्याच्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही निश्चितपणे ऐका. जर तुम्हाला थोडंसं लो फील होत असेल, तुमचं मोटिवेशन थोडंसं कुठेतरी कमी झालेलं असेल, तर निश्चितपणे जे रिअलिस्टिक गोष्टी आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिस्कस करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकायचा आहे. तर आता सुरुवात करूया. तर पहिला पॉईंट असा आहे की पहिली गोष्ट म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठी होतं हे तुम्ही लक्षात ठेवा. भले तुम्ही याच्या आधी तुम्हाला बऱ्यापैकी तुम्ही समजा फेल्युअर तुम्हाला पाहायला मिळालेला असेल एक्झाममध्ये किंवा काही बॅड गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आलेल्या असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या झाल्या त्यामधून एक चांगली गोष्ट म्हणजे तुमची will power कुठेतरी स्ट्रॉंग झालेली आहे. अजूनपर्यंत तुम्ही या बॅटलमध्ये टिकून आहात, याचा अर्थ तुमची मानसिक जी दृढता आहे ते निश्चितपणे चांगली झालेली आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळं जे झालं ते चांगलं झालं असं समजा आणि त्या चांगल्यामधून अजून आपल्याला कशा प्रकारे अजून चांगलं करता येईल यासाठी तुम्हाला प्रयत्न जे आहेत ते करायचे आहेत. पण ते प्रयत्न कसे करणार तुम्ही? तुमच्या जीवनामध्ये सातत्य ठेवून. हे तुमचं जीवन आहे, M P S C म्हणजे तुमची लाईफ आहे. कारण हा तुम्ही डिसिजन घेतलेला आहे की मला M P S सीच्या परीक्षेतून एखादी तरी पोस्ट काढायची आहे, हा सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. जोपर्यंत M P S सीची प्रिपरेशन सुरू असते तोपर्यंत M P S C हेच तुमचं जीवन असतं. त्याच्यामुळे ह्या जीवनामधून जर तुम्हाला काही चांगल्या गोष्टी आत्मसात करायच्या असतील किंवा तुमचं आयुष्य चांगलं घडवायचं असेल तर त्याला एकच पर्याय आहे, तो म्हणजे अभ्यासामध्ये सातत्यपणा ठेवणं. भले दुनिया तुम्हाला आता हे करत असेल, झटकत असेल तुम्हाला, पण त्याकडे दुर्लक्ष करा आणि कम्प्लिटली टोटली तुमच्या अभ्यासावरती तुमच्या सातत्यपणा जो काही तुम्ही वेळ ठरवलेला असेल त्याच्यावरती तुम्हाला फोकस ठेवून हे बॅटल जे आहे, ही लढाई जी आहे ती तुम्हाला जिंकायची आहे. तुम्ही जिंकणारच आहात. कारण इतके वाईट गोष्टी सुद्धा तुमच्यासोबत घडून सुद्धा तुम्ही जर अजून आतापर्यंत ह्या फील्डमध्ये टिकलेला आहात तर निश्चितपणे तुम्हाला यश जे आहे हे मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण त्यासाठी तुम्हाला सातत्यपणा टिकवणं फार गरजेचं आहे. नुसतं बोलून स्वप्नाच्या दुनियेमध्ये राहून काहीही होत नाही की मी अशा प्रकारे अधिकारी होईन, मी हे करेन, मी ते करेन. जर तरच्या गोष्टी ह्या M P S सीच्या फील्डमध्ये चालत नाहीत. आजचा वेळ आहे, आजचे चोवीस तास तुमच्याकडे आहेत. आजच्या चोवीस तासामध्ये तुम्ही एखादी पोस्ट मिळवण्यासाठी काय तुम्ही प्रयत्न केलेले आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये तुम्ही सातत्यपणा ठेवलेला आहे, त्यालाच फार महत्त्व असतं. त्याच्यामुळं पहिली गोष्ट म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठी होतं, जे झाल्या त्या गोष्टी झाल्या ते चांगल्यासाठी झालं. इथून पुढे आपल्याला अजून चांगल्या गोष्टी करण्यासाठी निश्चितपणे लढाई जी आहे ती जिंकायची आहे. पण कशा प्रकारे? अभ्यासामध्ये सातत्यपणा ठेवून. हा आपला पहिला पॉईंट जो आहे तो मला तुमच्याशी डिस्कस करायचा होता. त्याच्यामुळे जे झालं ते विसरून जा.
अजून सुद्धा तुमच्याकडे वेळ आहे, अजून सुद्धा वेळ गेलेला नाही. अजून सुद्धा तुम्ही M P S C मधून एखादी परीक्षा क्रॅक करून एखादी पोस्ट घेऊ शकता. त्याच्यामुळे फक्त सातत्यपणा ठेवा, सातत्य ठेवा, सातत्य ठेवा, काही झालं तरी सातत्य ठेवा. सरावाशिवाय काहीही साध्य होत नाही, त्याच्यामुळे सराव पाहिजे. बाकीचा सगळा विचार कुठेतरी साईडला ठेवा, पण आपण तो विषय किती प्रकारे चांगल्या प्रकारे पक्का करतो हे तुमच्या मनामध्ये कुठेतरी खूणगाठ त्याची बांधली पाहिजे आणि त्या प्रकारे तुम्ही सराव किंवा सातत्य ठेवून सराव चांगल्या प्रकारे त्याचा केला पाहिजे. त्याच्यामुळे ही पहिली गोष्ट तुमची क्लिअर झाली. जे होतं ते चांगल्यासाठी होतं. अजून तुमच्याकडे वेळ आहे, वेळ गेलेली नाही. अजून सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करून पोस्ट जे आहे ते शंभर टक्के काढू शकता, फक्त सातत्यपणा ठेवा. ठीक आहे. दुसरी गोष्ट अशी की फळाची अपेक्षा करू नका आणि भीती तर अजिबात बाळगू नका. परीक्षा स्किपचा जर तुमच्या मनामध्ये काही विचार येत असेल तो विचार कुठेतरी बाहेर ढकला. कधी कधी काय होतं, सगळा अभ्यास आपला झालेला असतो पण मनामध्ये भीती असते की माझी परीक्षा निघेल की नाही. आणि ज्यावेळी तुम्ही परीक्षा स्किप करता आणि ज्यावेळेला पेपर होतो आणि ज्यावेळी तुम्ही पेपर बघता त्यावेळेला असं वाटतं की अरे परीक्षेला गेलो असतो तर बरं झालं असतं, आपली प्रिलियम असेल, आपले मेन्स असेल, निघालेले असेल, कारण ह्या मला सगळ्या गोष्टी कुठेतरी येत होत्या किंवा माझा तेवढा तरी अभ्यास झालेला होता की मी ती एक्झाम जी आहे ती क्रॅक करू शकतो असं तुम्हाला निश्चितपणे वाटू शकतं. त्याच्यामुळे परीक्षा स्किप करण्याचा डिसिजन जो आहे तो सुरुवातीला तुमच्या मनामधून काढून टाका. निगेटिव्ह माइंड आपलं थोडंसं हवी होत राहते परीक्षेच्या काळामध्ये, त्याला कुठेतरी बाहेर ढकला, काहीही फरक पडत नाही हे तुम्ही आधी लक्षात घ्या. त्याच्यामुळे आणि पहिली गोष्ट म्हणजे फळाची अपेक्षा करू नका की मला याच्यातून हे होईल, मला ते होईल, आणि भीती तर अजिबात बाळगू नका. आपलं काम काय आहे, आपलं काम इतकंच आहे की पहिला कर्म करायचं. कर्म म्हणजे काय करायचंय, आपल्याला अभ्यास चांगल्या प्रकारे करायचा आहे, आपल्याला तो विषय अतिशय सुंदर पद्धतीने समजून घ्यायचा आहे, हे आपलं कर्म आहे. फळ फळ तुम्हाला कधी मिळेल, ज्या वेळेला एक्झाम होईल, एक तुमचा रिझल्ट येईल, त्यावेळेला तुम्हाला ते फळ मिळेल. पण फळाची अपेक्षा आपल्याला करायची आहे का नाही. आता वर्तमानामध्ये तुम्हाला जगणं गरजेचं आहे. तुम्हाला दोन दोन जी संदर्भ पुस्तकं तुम्ही ठरवलेली असतील ते अतिशय सुंदर पद्धतीने करणं, ते सारखी त्याची उजळणी करणं, प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करणं, प्रश्नपत्रिका सारखं सोडवणं, हे तुमचं आत्ताचं कर्म आहे. त्याच्यामुळे कर्मावरती लक्षात ठेवा, फळाची अपेक्षा करू नका. ठीक आहे. आणि भीती तर अजिबात कसलीही बाळगू नका. अजून याच्यापेक्षा काय वाईट होणार आहे, ऑलरेडी तुम्ही झिरो वरतीच आहात, आता आपल्याला फक्त पुढे प्लस मध्ये जायचं आहे. ते प्लस मध्ये कसं जाणार, तुम्ही कन्सिस्टन्सी सराव ठेवूनच जाऊ शकता. ठीक आहे. त्याच्यामुळे आणि जर तुमच्या मनामध्ये जर परीक्षा स्किप करण्याचा जर विचार येत असेल की आता दोन हजार चोवीस नको, मी दोन हजार पंचवीस ला बघतो, तसं करू नका अजिबात. कन्सिस्टन्सी ठेवा, शंभर टक्के होतं, शंभर टक्के गोष्ट होतात. दररोज तुम्ही कन्सिस्टन्सीनी अभ्यास जरी सहा ते आठ तास केला, शंभर टक्के काही ना काहीतरी तुमच्या हातामध्ये पडेल. त्याच्यामुळं परीक्षा स्किपचा विचार बाहेर ढकलून द्या, भीती अजिबात बाळगू नका, काहीही होत नाही. कन्सिस्टन्सी ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, शंभर टक्के पॉसिबल आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे फळाची अपेक्षा करू नका. आपलं काम आहे अभ्यास करणं, विषय समजून घेणं, प्रश्नपत्रिकांचा सराव करणं, ठीक आहे, कुठे कमी पडताय हे फाइंड आउट करणं, त्याच्यावरती वर्कआउट करणं, पण हे कन्सिस्टन्सी ठेवून. ठीक आहे, कन्सिस्टन्सी ठेवून, नुसता विचार करत बसायचं नाही, तर कन्सिस्टन्सी ठेवणं फार गरजेचं राहतं. तर हा झाला आपला दुसरा मुद्दा झालाय.
तिसरा मुद्दा काम आहे काय की आपलं काम लढायचं आहे आणि ते शंभर टक्के देऊन, ठीक आहे, शंभर टक्के देऊन. आता मी तुम्हाला म्हटलं की फळाची अपेक्षा करू नका, पण कृतीवरती लक्ष द्या. तर कृती कशी करणार? कृती करण्यासाठी तुमचं नियोजन तुमचं फिक्स असलं पाहिजे, ठीक आहे, नियोजन फिक्स असलं पाहिजे. लढाईसाठी कोण काय आपल्याला काय लढण्यासाठी आपल्याकडे आता फक्त आयोगाचे पेपर्स आहेत, संदर्भ पुस्तकं आहेत, ठीक आहे, आणि तुमच्याकडे वेळ आहे. ह्या लढण्यासाठीच्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत. आता फक्त तुमचे इफर्ट्स जे आहेत हे कन्सिस्टन्सी देऊन जर तुम्ही तुमचे इफर्ट शंभर टक्के दिले, निश्चितपणे तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे ती मिळू शकते. त्याच्यामुळे काम लढणं आहे, बॅटल ग्राउंडवरती तुम्ही आहात, तर आपलं काम लढायचं आहे. लढण्यासाठी तुम्हाला कोण काय काय लागणार हे सुद्धा तुमच्याकडे सगळं आहे. आता फक्त कन्सिस्टन्सी ठेवा, शंभर टक्के तुमचे एफर्ट्स द्या, दिवसातले सहा ते आठ तास व्यवस्थित अभ्यास करून मन लावून अभ्यास करा, निश्चितपणे तुम्हाला एखादी पोस्ट जी आहे ती मिळून जाणार आहे, एवढं तुम्हाला मी सांगतो. नेक्स्ट पॉईंट आहे आपला की सातत्यपणा ही अशक्य गोष्ट आहे जी अंमलात आणल्यावरती अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा तुम्हाला सहज शक्य जे आहे ती करून देऊ शकते, ठीक आहे. त्याच्यामुळे सातत्य ठेवा, सातत्य ठेवा. आता एखादी बाईक जर शिकायची असेल तर आपण त्याच्यामध्ये सातत्यपणा ठेवला, त्याच वेळेला कुठेतरी ती बाईक आपल्याला चालवता येते. तसंच एमपीएससीचं सुद्धा तसंच आहे. तर एखादी जर पुस्तक जर तुम्हाला पहिल्यांदा वाचायला थोडंसं डिफिकल्ट वाटते, सेकंड टाइमला तेच थोडंसं त्याची लेवल थोडीशी कमी होऊन जाईल, थर्ड टाइमला अजून लेवल त्याची कमी होऊन जाईल, फोर्थ टाइमला तुम्हाला समजायला लागेल, फिफ्थ टाइमला तुम्हाला कंटि नक्कीच तुम्हाला ते आत्मसात व्हायला सुरुवात होईल. त्याच्यामुळे हे कधी शक्य होतं, ज्यावेळी तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवता त्यावेळेला. विदाऊट कन्सिस्टन्सी या गोष्टी साध्य अजिबात होणार नाहीत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवा, जी अंमलात आणल्यानंतर अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा तुम्हाला सहज जे आहे ते शक्य करून देऊ शकते. हा, पण कन्सिस्टन्सी ठेवताना बाकीचा जे भौतिक जे जग असतं लक्षात ठेवा, इतर गोष्टीचा विचार तुमचा नको आहे. एखादं पुस्तक जर तुम्ही इतिहास वाचत असाल तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन पूर्णपणे त्या इतिहासाचे कन्सेप्ट समजावून घेण्या याच्यावरती असलं पाहिजे, नाही की तुमचं मन मग कुठेतरी दुसरीकडे असलं पाहिजे, मग त्यावेळी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. एका जागेवरती फोकस ठेवून स्थिर ठेवून, म्हणून तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की प्राणायाम करा, थोडासा एक्सरसाइज करा, तुमचं माइंड थोडंसं पॉझिटिव्हनेस राहिलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि ह्या गोष्टी सहज शक्य होतात, त्याच्यामुळे घाबरून जाण्याचं काही सुद्धा कारण नाही. फक्त काय कन्सिस्टन्सी ठेवली तर अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा तुम्हाला सहज जी आहे ती साध्य करून देऊ शकते. आणि जे तुम्ही आता जे टॉपर्स वगैरे बघतात त्यांनी कन्सिस्टन्सी ठेवलेली असते, ते असं काही वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ठीक आहे. फक्त त्यांचा कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी हाय असतो, त्यांनी त्या गोष्टी सारख्या सारख्या केलेल्या असतात, तुम्ही फक्त कुठेतरी कमी पडताय, तीच लेवल तुम्हाला थोडीशी वाढवायची आणि ती वाढवण्यासाठी तुम्हाला कन्सिस्टन्सी जी आहे, सातत्यपणा जे आहे, हीच तुम्हाला मदत करू शकते. त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवा, निश्चितपणे तुम्हाला यश जे आहे ते परीक्षेमधून मिळून जाणार आहे. पुढची गोष्ट आहे की ठरवा तुम्हाला आजपासून की मला सातत्य अभ्यासामध्ये ठेवायचं आहे, मी वेळेला महत्त्व देणार आहे आणि ज्या वेळामध्ये जी गोष्ट ठरवलेली आहे ती मला पूर्ण करायचीच आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे आजपासून तुम्ही ठरवा की मला अभ्यासामध्ये माझ्या कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे जे को जो कोणता वेळ मी त्या विषयाला दिलेला असेल त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी मी डेलीच्या डेली कन्सिस्टंट राहून मी तो सब्जेक्ट पूर्णपणे करणार आहे, चांगल्या प्रकारे करणार आहे. आणि ज्या मी मी आठवड्याचं नियोजन बनवलेलं असेल, पंधरा दिवसाचं बनवलेलं असेल किंवा महिन्याचं नियोजन बनवलेलं असेल, मी त्या वेळेमध्ये ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी शंभर टक्के माझे प्रयत्न जे आहे हे करणार आहे. त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवा, वेळेला महत्त्व द्या. ज्या गोष्टी तुम्ही ठरवलेल्या त्या निश्चितपणे तुम्ही साध्य करू शकता आणि तुम्ही करूच शकणार आहात, कारण अजूनपर्यंत तुम्ही या लढाईच्या फील्डमध्ये, त्याच्यामुळे नक्कीच तुमच्या आतमध्ये कुठेतरी ती आग आहे, तर ते नक्कीच तुम्ही करू शकता, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळे वेळेला महत्त्व द्या, कन्सिस्टन्सीला महत्त्व द्या, शंभर टक्के तुम्ही ते अचीव तुमचं ड्रीम जे असेल ते करू शकता. पण स्वप्नाच्या दुनियेत आपल्याला जगायचं नाही. मी तुम्हाला काय सांगितलं, कृती करायची. ओके, नुसता विचार करून तुम्ही अधिकारी बनणार आहात का? तुम्ही बेडवरती पडलाय आणि बाकीच्या सगळ्या दुनियेचा विचार करत बसलाय, तर त्यावेळी तुम्ही अधिकारी बनणार आहात का? तर निश्चितपणे होणार नाही. आणि एक साधं सिंपल सोपा प्रश्न फक्त स्वतःला विचारा की आता तुम्ही ठरवलंय, तुम्ही आता बेडवरती पडलाय, मी मस्त आता उपजिल्हाधिकारी झालो, डीवायएसपी झालो किंवा तहसीलदार झालो, याची तुम्हाला स्वप्न पडायला लागलेलं असेल, किंवा एस टी I झाला, एस ओ झाला, एक्स वाय झेड तुम्ही तुम्हाला पोस्ट मिळालेले आहे, असं तुम्ही फक्त विचार करता. फक्त एकच प्रश्न स्वतःला विचारायचा की दररोज तुम्ही दहा पानं तरी वाचता का? जर तुम्ही दहा पानं सुद्धा जर वाचत नसाल तर तुम्ही कशी काय स्वप्न बघू शकता की मी तुम्हाला अधिकारी, मी हा, मला ही पोस्ट मिळाली, मला ही पोस्ट मिळाली, मला ही पोस्ट मिळाली? नाही होऊ शकणार. यासाठी फक्त सातत्यपणा पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे. तुम्ही ठरवून घ्या, मला दररोज दहा पेजेस वाचायचे आहेत किंवा पंधरा पेजेस वाचायचे आहेत किंवा वीस पेजेस वाचायचे आहेत. आता इथं पेजेसच्या बाबतीत बोलतोय म्हणून मी याच्यामध्ये बोलतोय. जर तुम्हाला विषय करायचा असेल तर तुम्ही त्या विषयामध्ये एका तासामध्ये त्याच विषय तुमचा होतोय का? पुढच्या तासामध्ये दुसरा विषय जर तुम्ही ठरवलेला असेल तर तो विषय तुम्ही त्या तासामध्ये पूर्ण करतोय का? हे तुमचं कुठेतरी बॅक ऑफ माइंड तुमचा विचार चालला पाहिजे, ना की फक्त स्वप्नाच्या दुनियेमध्ये जगून अधिकारी बनणं. असल्या गोष्टी आपल्याला इथून पुढे करायच्या नाहीत. यासाठी सातत्यपणा असणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे सातत्यपणा ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा, निश्चितपणे तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे ती तुम्हाला मिळून जाऊ शकते. दुसरं आहे की आता कंबाईनच्या बाबतीमध्ये आता बरेच प्रश्न विचारतात की टार्गेट एक म्हणजे मोठं पाहिजे, ड्रीम तुमचं मोठं असलं पाहिजे, टार्गेट मोठं असलं पाहिजे. टार्गेट कशाच्या बाबतीत? मी परीक्षेला चांगल्या प्रकारे स्कोअर कशा करू शकतो ह्या बाबतीमध्ये तुमचं टार्गेट असलं पाहिजे. ठीक आहे, मी पोस्टच्या बाबतीमध्ये ह्याच्यामध्ये बोलणार नाही, तर मी याच्यामध्ये फक्त कंबाईनच्या बाबतीमध्ये बोलेन की मला पूर्व परीक्षेला सिक्स्टी प्लस माझा स्कोअर कसा जाईल, भले तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असाल. ठीक आहे, मी सिक्स्टी प्लस कसं जाऊ शकतो यासाठी माझं काय नियोजन असेल, काय रणनीती असेल ही मी आखणार आहे. आणि मुख्य परीक्षेला मी तीनशे प्लस कसं टार्गेट ठेवू शकतो यासाठी मी माझं नियोजन जे आहे ते आखणार आहे. तर तुमचं रिअलिस्टिक जे डिसिजन आहे तो इथे असला पाहिजे की मी अशा प्रकारे रणनीती ठेवून किंवा माझ्या अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवून मी हा स्कोर कसा अचीव करू शकतो यासाठी तुमचे सगळे प्रयत्न जे आहेत ते असले पाहिजेत. ठीक आहे, कंबाईनच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर तर हे तुमचं कुठेतरी रिअलिस्टिक टार्गेट जे आहे ते असलं पाहिजे. बाकी फळ जे आहे ते तुम्हाला मिळेलच नंतर, पण आत्ताच्या पाठीमागच्या जर आपण उत्तर तालिकेचा जर विचार करायला गेलो मेरिटचा, तर अशा प्रकारे जर तुम्ही असाल तर कुठेतरी तुम्ही सेफ राहता. ठीक आहे, कुठं ना कोणत्या ना कोणत्या मुख्य परीक्षेला तुम्ही क्वालिफाय होऊ शकता किंवा मुख्य परीक्षेतून तीनशे प्लस जरी तुमचा स्कोर असेल तरी सुद्धा तुम्हाला एखादी पोस्ट मिळू शकते. पण टार्गेट कुठेतरी मोठे ठेवा, भले मी मग, मग कोणत्या इतर काय कास्टमध्ये असेल, याचं मेरिट मग एवढंच लागतंय, याचं एवढंच लागतंय, तसं करू नका. तळ्यात मळ्यात आपल्याला राहायचं नाही, जे करायचंय ते फुल करायचंय, म्हणजे माझं शुअर शॉर्ट काम हे होईलच, ह्यानुसारच तुम्हाला काम जे आहे अभ्यास जो आहे तो करायचा आहे. फक्त यासाठी कन्सिस्टन्सी असणं फार गरजेचे राहते. ठीक आहे, त्याच्यामुळे मी दोन मार्कांनी गेलो, तीन मार्कांनी गेलो असले पुन्हा प्रश्न तुमच्या मनामध्ये अजिबात यायला नको. त्यासाठी तुम्हाला अभ्यासामध्ये सातत्यपणा निश्चितपणे ठेवून घ्या. ठीक आहे, आणि स्कोर माझा चांगला कशा प्रकार होईल, त्या कन्सेप्टवरती कशा प्रकारे आयोग प्रश्न विचारू शकतं, यासाठी तुमचं डिरेक्शन जे आहे हे अभ्यासामध्ये असणं फार गरजेचं राहतं. यासाठी तुम्हाला कन्सिस्टन्सी जे आहे हे मदत करू शकते, कारण ज्यावेळी तुम्ही एका जागेवरती कन्सिस्टंटली तुम्ही बसाल एक एक तास एका विषयासाठी, त्याच वेळेला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऑटोमॅटिकली डेव्हलप होणार आहेत. त्याच्यामुळे ह्या विषयाचा पॉईंट सुद्धा तुम्ही कुठेतरी विचार करणे हे गरजेचं आहे. नंतर एकवीस दिवस अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, मग तुम्हाला सवय लागेल. आणि चॅलेंज ॲक्सेप्ट करा की मी एकवीस जे दिवस असतील, भले तुम्ही मग सहा तास अभ्यास करताय डेली किंवा आठ तास अभ्यास करताय, एकवीस दिवसाचं चॅलेंज ॲक्सेप्ट करायचं, मी दररोज आठ तास अभ्यास केला का, शंभर टक्के देऊन केला का, तर केला असेल तर वेल अँड गुडच आहे. जर कुठे करत नसाल तर थोडीशी सवय लावून घ्या, थोडीशी तुम्हाला सवय लागेल, हळूहळू हळू गोष्टी तुमच्या मॅनेज होत जातील. कारण एकवीस दिवस म्हटलेलं आहे कुठेतरी की एकवीस दिवस जर तुम्ही कन्सिस्टंट राहिले एखाद्या गोष्टीमध्ये तर त्या गोष्टीची तुम्हाला सवय लागते ऑटोमॅटिकली. ठीक आहे, आणि ती तुमची कन्सिस्टन्सी तशा प्रकारे पुढे चालू राहते. त्याच्यामुळे हे चॅलेंज कुठेतरी ॲक्सेप्ट करणं हे तुम्ही फार गरजेचं आहे. तर हा सुद्धा पॉईंट तुम्ही कुठेतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि काही झालं तरी मी प्रत्येक विषयाची दोन पुस्तकं अभ्यासामध्ये सातत्यपणा ठेवून मी चांगल्या प्रकारे करणार आहे, अशी कुठेतरी तुमच्या मनाशी खूणगाठ तुम्ही बांधून घेणं फार गरजेचं आहे. लक्षात घ्या, दोन पुस्तकं चांगली केली तरी सुद्धा तुम्ही बऱ्यापैकी MPSC लढाई जी आहे ते कुठेतरी जिंकू शकता. पण जर एक सुद्धा पुस्तक चांगलं नसेल तर दुसरं तरी कुठून करणार. त्याच्यामुळे पण ॲटलिस्ट एक कंडिशन अशी आहे की ॲटलिस्ट प्रत्येक विषयाची दोन पुस्तकं तरी तुमची चांगली वाचून तुमची व्हायला पाहिजेत. आता टॉपर होणारे सुद्धा तेच पुस्तकं करतात, तुम्ही सुद्धा तेच पुस्तक करतात, फक्त त्यांनी ते केलेलं असतं, तुम्ही कुठेतरी कमी पडताय. त्याच्यामुळे सारखं सारखं उजळणी करा, पुस्तक रंगवून काढा, अंडरलाईन करा, हायलाईट करा, नोट्स लिहा, नोट्स काढा. पण यासाठी कन्सिस्टन्सी राहिल्याशिवाय तुम्हाला या गोष्टी कुठेतरी जमणार नाहीत. त्याच्यामुळं प्रत्येक विषयाची दोन संदर्भ पुस्तकं आपल्याला करायची आहेत, एवढं तुम्ही ठरवून तुम्हाला घ्यायला गरजेचं आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, आता हा आयुष्यातला तुमचा जो वेळ आहे हा खूप महत्त्वाचा वेळ आहे, कारण तुम्ही तुमचं तरुणपण जे आहे ते एखादी पोस्ट मिळवण्यासाठी घालवता, त्याची जाणीव तुम्हाला प्रत्येक क्षणाला असली पाहिजे. लक्षात घ्या, कारण तुम्ही प्रिपरेशन करताय तर तुमचा बायोडाटामध्ये कुठेतरी गॅप पडत चाललेला आहे, कारण तुम्ही प्रायव्हेटमध्ये जाणार नाही हे कुठेतरी ठरवलेलं आहे की मी इकडं एखादी तरी पोस्ट काढेन. याचा अर्थ काय, तुमचं जे महत्त्वाचं जे करिअर करण्याचा जो पिरियड आहे हा तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये घालवता, त्याच्या त्याच्यामुळं वेळ खूप महत्त्वाचा आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, याची तुम्हाला जाणीव प्रत्येक क्षणी असली पाहिजे. आणि त्यासाठी फक्त अभ्यासात सातत्य, कन्सिस्टन्सीपणा जो आहे हीच गोष्ट तुम्हाला वाचवू शकते. त्याच्यामुळे सातत्यपणा नक्कीच ठेवा. जितका ज्या वेळ जास्त वाचाल तितके निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येणार नाहीत, लक्षात ठेवा. जर तुम्ही काहीच अभ्यास न करता नुसता विचार करत बसला शंभर टक्के निगेटिव्ह विचार येणार. पण जर तुम्ही वाचायला सुरुवात केली तर बाकीचे कुठलेच तुमच्या विचार मनाला शिवणार नाहीत. त्याच्यामुळं कन्सिस्टन्सी ठेवून अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ही एकच गोष्ट तुम्हाला वाचवू शकते, लक्षात ठेवा. तर मी आज मी अभ्यासात सातत्यपणा ठेवलेला आहे का? रात्री झोपताना हा प्रश्न रोज स्वतःला विचारा. जर तुम्ही दिवसभरामध्ये सहा तास सुद्धा अभ्यास केलेला नसेल किंवा आठ तास जर अभ्यास केलेला नसेल, जर याचं उत्तर हो असेल तर तुम्ही योग्य मार्गावरती आहात, आणि जर याचं उत्तर नाही असेल तर अजून सुद्धा वेळ गेलेला नाही, अजून सुद्धा तुम्ही स्वतःला सावरू शकता. थोडंसं स्वप्नवत दुनियेतून बाहेर येऊन रिअलिस्टिकमध्ये या, वर्तमानामध्ये जगा आणि अभ्यासामध्ये सातत्यपणा ठेवा. भले तुम्हाला आता काहीच तुम्ही वाचलेलं नाही, झिरोपासून सुरुवात करणार आहात, तरी सुद्धा अजून वेळ गेलेला नाही. टाइम टेबल बनवा सहा तासाचं दिवसभराचं, किंवा सहा तास जमत नसेल सुरुवातीला चार तासाचं बनवा, हळूहळू वेळ वाढवत न्या, पण त्या वेळेला त्या विषय तुमचा व्हायलाच पाहिजे, लक्षात ठेवा. त्याच वेळी तुमचा कॉन्फिडन्स लेवल ऑटोमॅटिकली बिल्डअप होईल. आणि स्पर्धा ही इतरांशी नाही, स्पर्धा ही तुमची स्वतःशी आहे, लक्षात ठेवायची आहे. आणि ही स्पर्धा ज्यावेळी तुम्ही कन्सिस्टन्सी राहाल त्याच वेळेला तुम्ही जिंकू शकाल, इतकंच मी तुम्हाला याच्यामध्ये डेफिनेटली सांगू शकतो. त्याच्यामुळे अभ्यासात सातत्यपणा ही महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. हीच एक गोष्ट अशी आहे एम पी एस सीमध्ये जी की जी की तुम्हाला तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी निश्चितपणे मदत करू शकते. त्याच्यामुळे आत्ता काम आपलं काय, अभ्यासामध्ये सातत्यपणा ठेवणं, इतकंच आपलं काम आहे. कर्म करत राहणं, चांगलं कर्म करायचं आहे. चांगलं कर्म म्हणजे काय, दोन रेफरन्स पुस्तक चांगले वाचायचे आहेत, आयोगाच्या झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत, मॅथ्स रिजनिंगवरती कमांड ठेवायची, इंग्लिशवरती कमांड ठेवायची आहे. निश्चितपणे आपलं ध्येय जे आहे ते तुम्हाला निश्चितपणे तुम्ही साध्य करू शकाल, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अभ्यासामध्ये सातत्यपणा ठेवणार असाल तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही लाईक कराल आणि कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा चॅलेंज ॲक्सेप्टेड. मी अभ्यासामध्ये इथून पुढे सातत्यपणा ठेवणार आहे, यासाठी नक्कीच लिहा चॅलेंज ॲक्सेप्टेड म्हणून. ठीक आहे, आणि नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.